अरे पण ती कुत्री मारायची कारण रे.
तुझ्या घोडीचं हाडूक त्या कुत्रीच्या नरड्यात अडकलं.
हा काय सांगतोय काय?
होय,
घोडी मेली.
अरे त्या कार्तिक वारीत घेतलेली घोडी लग्नात लय वाईट झाला आता.
मेली गेला का?
त्याला का बसवायची नाही, रडायला लागला या.
रडू नका, रडू नका, रडू नको बाबा,
आता काय करू?
कशाला रडतो?
रडू नको बाबा. आता काय गोळी माघारी येणार आहे का?
नाही रे नाही.
काय
पण काय बी म्हणा, ह्याच्या बापाला घोडी तर लय शोभत होती.
भास्कर, माझ्या बापाला कुत्री घोडी शिकते वरी.
नाही नाही, तुझा बाप जर त्या घोडीवर बसला आईला एखादा सरदार आल्यावर
बसायला.
सरदार आल्यावर दिसायचा.
काय म्हातार.
आणि काय त्या घोडीचा पळ होता.
अरे
वारं सुद्धा फिक्क.
त्या घोडी पुढं
अरे मुंबईच्या रेसकोर्सला लावली,
एक नंबर न झाली बर का.
50 लाखाचं बक्षीस घेतलं बाजारानं.
तवाच कारखाना घेतला यानं, तवाच कारखाना घेतला.
घोडीने घेतलं, घेतला नंबर, घेतला नंबर, पहिला नंबर घोडीने घेतला.
काय घोडी होती आणि म्हातारा बी बसणारा तसाच.
तसाच.
अरे गोचिड चिटकल्यावर चिटकत होता.
काय भास्करराव तुम्हाला सांगायचा, याच्या घोडीचा पळ होता.
असा
ह्याचा जर म्हातार सकाळच्या पारी उठलं आणि आपल्या गोपाळपूरला जर जायचं झालं पंढरपुरातनं,
उठला,
हो हो,
आणि सकाळच्या पारी 7ला जर त्या घोडीवर बसलं आणि त्या जर घोडीला अशी टाच मारली आणि घोडी जर सकाळी 7ला जर पंढरपुरातनं गोपाळपूरला जायचं म्हणलं तर किती दिवस लागत होते
बसलं मारली. अरे 2 वर्षात गोपाळपुरात घोडी.
बघा घोडीचा पळ.
नंदा, ती घोडी आई घाली काय ढुंगणासारखं जात होती.
हा
पंढरपुरात गोपाळपूरला जायला घोडीला 2 वर्षे.
लगा मूर्खा, घोडीचा मोठीपणा सांगतोय तर किती नाव्या जायला लागला. बाप कवा कवा त्या घोडीला त्या मशानभूमीत सोडून जात होता.
मला सांगा, कधी तुझ्या घरच्यांनी कधी आळ्याची पेंडी तिला सोडून घातली का रे त्या घोडीला?
अरे गावातलं उकरंड फुकून खाल्लं
उखंड फुकून मेली लागा ती घोडी.
आणि घोडीसाठी रडायला लागलाय.
आणि मेली ती, तिचं स्वार्थ झाला. काय रडतोस रे?
नंदा, काय का ना गड्या, माझी घोडी मेली तर मरू दे, पण बाकीच
नाही मरू देच, सारी कुशाला आहे,
कुशाला रे बापा, बाकी
बाकी काय काळजी करू नको, सगळे खुशाल.
काळजी करू नको.
अरे पण घोडी मारायची कारण
तिच्यावर बसणारा गेला ना.
काय?
म्हातारे मेलो काय?
म्हातार
हो, तिच्यावर बसणारा म्हातारा मेला की.
लका नंदा लय वाईट झाला आता.
आम्ही नव आबा, अरे मी नव आबा.
इथंच बसत होता,
काय इथं पुरला होता का याला आबा?
या कट्ट्यावर बसून मला पान तंबाखू द्यायचा.
वय रे वय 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 वय,
आणि तू तंबाखूच्या पिशव्या चोरून पळायचा.
म्हातारा चांगलं
भास्करराव लय रडू नका, तोंड वासून जात.
जीव जाईल, जीव जाईल.
अरे म्हातार
खरंच भास्कर याचा बाप होता, 10-5 गाव मागून खायचा.
म्हातारच तसं होत.
अरे माजूर होता मग तू का?
माजूर आता माजूर
हे माजूर होता, माजूर होता.
अरे गावात नवरा बायकोचं भांडण झालं तर बाजराच्या बापाशिवाय का मिटलं नाही.
हा विचारवंत बाप होता.
नाही नाही.
हा.
अरे 10-5 खेड्यातली लोक भ्यायची त्याला,
त्या बापाला अरे बाप जर आला ना एखाद्या ऑफिसातल्या पंचानी जर बघितला तर खुर्ची फेकून
हो.
फेकून अहो लगेच
बसायला.
बसाय टाकायची.
धाटकीना लगी येत म्हातारे दिसलं का खुर्ची बसायला गेली.
अरे म्हाताऱ्यात कसा कोल्हापुरी फेटा बांधायचा, कोल्हापुरी
हा.
आणि म्हाताऱ्याचं बोलणं काय होतं, सगळ्याला धरून शिना
हा.
एक गोष्ट रत्नासारखा शब्द
मवाळीपणानं. अहो भास्करराव, एखाद्याच्या जर घरी एखाद्याच्या जर लेखमातीचं जर सोयरीक पण जमत असलं आणि त्या ठिकाणी 7-8 माणसं जरी उभा राहिली असली बसली असली
ह्याच्या बापाशिवाय नव्हती जमली.
हा.
जमणार नाही याच्या बापाशी.
अरे बापच तसा.
आणि तसल्या मीटिंग मध्ये जर ह्याचा बाप गेला तर
अरे कोल्हापुरी फेटा डोक्याला,
हा.
डोक्याला
अरे डोक्याला कोल्हापुरी फेटा बांधला का पायात कोल्हापुरी जोडा असायचा, वाकड्या दांडीचा असल्यावानी, हातात वाकड्या दांडीची काठी.
जोडा दांडीचा
आणि म्हातारा जर एखाद्या गावातनं फिराय रात्रीच निघाल, पायातला जोडा कर कर कर.
निघाला. गावातली माणसं म्हणायची माग सर सर सर, म्हातारा आलंय तिकडं मर.
यायला म्हाताऱ्याचं सांगायला लागलं, याला पोटात आग पडते, असा म्हातारा होता.
काय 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 चेष्टा करायला लागला रे.
हा होता होता.
अरे 10-5 माणसं पंचा पुढे उभा राहिला तर धाडशीनं बाप बोलत होता याचा.
विचार विचार.
हा
5-50 माणसं एकदा जमली आणि बिचारा बोलायला लागला पंचा पुढं, चिपलीनं मार खात होता.
हा लागला. हा हा.
अरे नाही का ओ नाही
नंदा, ह्याला गावच्या गाव येत होतो रे.
लगा कुठवर बापाला मारावा.
हा
अरे कवा आलं का बोलाय बापाला.
कवा माणसातला एक शब्द तर कवा बोलायला का?
मीच घेऊन पडायचं खाली.
मेलं तेच बरं झालं, त्या म्हाताऱ्याचा स्वार्थ झाला, त्याला कोरभर भाकर कवा दिलीच का लेख म्हणून तो.
नंदा, काय का असना, माझा बाप मेला तर मरू दे, आज माझा बाप मेला तर उद्या आपण मरणार आहे.
मरू दे. अरे मरण काय कोणाला मोहन चुकलंय काय?
अरे बघ, आज ना उद्या सगळ्याला मारायचा, परवा दिवशी भास्करराव मारणार आहे तर
मरण ही कुणा?
मग
माझी उदारी देऊन मरायला त्याला.
तेरवा दिवशी हे बघ नंदा पाटोळे मारणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही 4 दिवसांनी मारणार आहे, कोण नाही कोण मारणारच आहे की.
आणि तू काय ब्याला राहणार आहेस बरे?
मला जागा नाही रे वर.
का
म्हणलं ब्याला ठेवायचा आहे तुला, असा याचा बाप होता. मरू दे मेलं तर त्याच काय.
नंदा, बाप मेला तर मरू दे, पण बाकीच
मरू दे मरू दे, सारी कुशाल आहे ती
हुशार आहे.
कुशाल आहेत रे बाबा.
अरे पण बाप मरायचं कारण
तुझ्या पोराच्या दास्तीमुळं,
काय?
तुझ्या पोराच्या दास्तीमुळं तुझा पिंट्या मेला गे,
पोरग मेलं काय?
अयो
लका नंदा लय वाईट झाला आता तर.
तुला माहित नाही काय?
रडू नको रडू नको रडू नको.
रडू नका चव्हाण,
रडण्यानं माघारी येत नाही, रडण्यानं माघारी येत
आ?
वय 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 वय,
नाही.
अरे माझ्या पोरगा तसा होता.
लय गुणवान होता, गुणवान होता,
म्हणून तर त्या पोराची आठवण यायची मला.
एकच होता.
काय रे लय बिचार.
हा, अरे एका कोंबडीच्या मागं 32 पिला असून उपयोग नाही.
काय उपयोग आहे मोहन?
वंशाला दिवा असाव तर एकच.
एकच.
ती बी तुझ्या पोरासारखा वळणच वेगळं भास्कर, त्याला वळणच वेगळं.
उंदराच्या पोरासारखं.
आई वडिलाचं वळण वेगळं, त्या मुलाला असं वळण होतं. मी तर रोज बघत होतो शेजारी असल्यामुळं.
वय लागा लय गुण.
विचार विचार.
सकाळच्या पारी पहिल्यांदा याचा मुलगा उठणार, आंघोळ स्नान करणार, प्रथम आई वडिलाचं दर्शन
आता तर करणार
दर्शन
घेणार आणि
येणार
दर्शन घ्या.
लगेच दप्तर काकात अडकावणार आणि लगेच सकाळच्या पारी शाळेला जर निघाला
अडकावणार.
निघाला.
आणि घरातनं जर बाहेर पडला तर
पडला शाळेला निघाला तर कोणाचा पेन चोर, कोणाची वही चोर, कोणाची पुस्तक चोर, कोणाची चप्पल चोर, घर होतो आलं.
होतो आलं.
चोऱ्या करून.
त्या चपलीनं पुस्तकानं पेनानं माझं घर होतो आलं होय.
लगा कवा पोरग जिथं होतं तवा भांडण मिटलं का रे गावात?
हा
रोज कुणाचं ना कुणाचं भांडण
आणि तुझ्या बायकोच्या टाळूरचे केस राहिले ते
गलीतल्या बायांनी मारून
मारून.
मग काय तर
अरे मेलं तेच बरं झालं, भांडण तर गेलं घरातलं.
नंदा,
आता काय काळजी करू नको, सगळी घरची खुशाल आहे ती.
माझं पोरग मेलं तर मरू दे, पण बाकीच
मरू दे, सारी कुशाल आहे ती.
कुशाल आहे.
आईला पण पोरग म्हणायचे कारण
वरल्या दुधामुळं,
हा
का
वरल्या दुधामुळं
काय झालं?
बायको मेली
तुझी बायको मेली, मेली की.
बायको लगा लय आनंद, लय वाईट झालं.
त्याला गप करा, त्याला गप करा.
असू दे, असू दे, असू दे मामा, असू दे.
तू त्याला गप करतोय का मारतोय रे?
गप करत होतो तोंडात आणून.
मोहन रडू नये. रडण्यात काय चव नसते.
काय चव आहे?
अरे माझी बायकोच तशी होती.
अरे कुणाच्या आता हे बघ, कुणाला मरण चुकलंय?
अरे माझ्यावर तर लय जीव होता तिचा.
लय बिचारी चांगली निम्या रातचं जाऊ दे, नाही म्हणत जाऊ दे.
काय
कशाला रे?
या दाजी अर्धी कोर खावा, तांब्याभर पाणी प्यालय, माणसातली माणूस कितली होती.
अरे खादगीच बोलता का नाहीच म्हणत होती.
म्हणून तर तिची आठवण येते.
अरे माझी माणूस कितली म्हणलं रे.
माणूस कितली होती रे?
अरे माझी बायकोच तशी होती. अरे कलियुगातली सांगू ना.
भले भले बहादरा, आता मला बरोबर पटलं बघ शब्द.
बराबर बोलला.
अरे नेहमी धर्माचा हत्तीचा वर होता.
वर होता रे, दान धर्म करत होते.
हा अरे मग
अरे ह्याला पाडाय तिचाच हात होता.
त्याचा हात होता. विरुद्ध माणसाला बोंबल की
तुझ्या विरोध उभा राहणाऱ्या माणसाला रे.
इरुद इरुद
आणि बहादर गावात निवडून आलो.
सरपंच झाला आणि पत्र इकून गेला.
गेला.
अरे पत्र टाकलं मग तो का इकून गेला.
देवळावर पत्र टाकून नव गेला, त्याच्यावर आजच आला. अशी बायको होती,
अरे बायकोचा पाठिंबाच मला तसा होता.
चांगली होती बिचारी.
अरे मग
खरंच बायको अशी होती, 10-5 माणसं जर याच्या पाठीमागं आली आणि बायकोनं जर बघितली
अरे बघितलं.
बघितली
काय बिचारीच्या पायाला पाय नव्हता का हाताला हात नव्हता.
अरे मग
अरे संडासात जाऊन बसायची आणि घराला कुलूप लावायचं.
काय माणूस की बायको.
नंदा, ही धर्माचा हात वर होता होय. घराला कडी लावून संडासात बसायची.
लगा कवा तांब्यावर पाणी दिलं का रे शेजाऱ्याला तिनं? का दारातनं कुत्र तर जाऊ दिलं का तिनं?
नंदा, काय का ना माझ्या घराचा पाक पंचनामा झाला.
हा झाला म्हणजे काय, मरू दे, सारी कुशाल आहे ती.
माझी बायको मेली तर मरू दे, पण बाकीच
कुशाल आहे.
आईला पण बायको मरायची कारण
तुझं घर पडलं तिच्या अंगावर,
घर घर
तुझं घर पडलं तिच्या अंगावर,
पडलं पडलं.
बाकीच
बाकी सारी कुशाल आहे ती.
कुशाल आहे.
काय राहिलंय आता?
मागची भीतर वरला आडन दोन वास तसंच आहे.
अजून हाय तर तेवढं माझ्या अंगावर टाकला.
होय हाय तर. आणि चल लगेच
चाललंय लका पाक घराचा पंचनामा केला आणि सगळी सुखी आहे ते म्हणता रे.
मित्रा, मुंबईला गेला आपण जीवातली लहानपणची मित्र चौघ.
हा हा
आम्हाला जाताना नाही विचारलं ते विचारलं, पण गेल्यावर तर कुशाली कधी विचारलीच का?
नाही रे.
आता म्हणलं 12 वर्षात Mohan Chavan आपणाला भेटलाय, त्यावर याचा विनोद केला पाहिजे. तुझ्या घरची सगळी कुशाल आहे ती.
हाय
हा, आम्ही चेष्टा केली तुझी.
चेष्टा केली रे तुझी.
ए जाऊ दे गड्यानो, काय का असं आल्यासारखं मला समाधान वाटली.
हा वाटलं वाटलं.
पण पण नंदा,
बर नंदा.
हा
तुझं कसं काय चाललंय या?
माझं बी बरं चाललंय. आता दुसरं लग्न केलंय.
काय काय सांगायलाच वाटते का नाही
लग्न
तुम्हाला माहिती नाही काय?
तुला? अरे नाही रे.
मग आता आम्ही त्यांच्या घरी चहा प्यायला चाललोय.
हा हा,
हा अरे
तो बी नव्हता का?
ती कमी नव्हतो आम्ही.
अरे आम्ही तिघं बी नव्हतो तर.
आईला मोठी चूक घडली गड्या माझ्या हातून.
अरे चूक म्हणून का उपयोग आहे?
मग
पदरात घ्यायला लागल.
लग्नाबद्दल पार्टी दे आम्हाला.
पार्टी, पोलीस पार्टी मागवू का?
हा,
आता
पोलीस पार्टी मागवून काढ आमच्यावर रिमांड.
मग हे म्हणलं की पार्टी मागवा.
अहो जेवण्या खाण्याची
अरे जेवणा खाण्याची काय तर पार्टी.
अरे मागा मागल ते देणार बरं आता.
भास्कर, एवढा चान्स आहे, मुंबईवरून आला या.
हा, मुंबईवरनं आलंय.
तुम्ही मागताय का मी मागू?
हा पहिला असं कर,
मग
हा,
त्याला काही करायचं नाही, ती कमी पैशाची पार्टी मागल, 10,000चा खर्च काढ त्याच्याकडे.
हा
मला कळत नाही काय आता लय दिवसात बकरा गावलाय कसा कापायचा ते. हे बघ नंदा, तुझ्या लग्नात आम्ही नव्हतो.
हा हा नव्हता तर तर
जीवाचा जीवलगी मित्र आहे. एक पान असलं तर आपण चौघांनी खाल्लं.
खाल्लंय खाल्लंय.
आमचं हे बघ म्हणणं आहे, आज आम्ही हातानं मागून घेणार.
अरे आपण देणार.
आम्हाला एक 5 रुपयाची भेळ पाहिजे.
गाढवा काय अक्कल आहे का नाही?
काय मागून मागितलं?
अरे 5 रुपयाच्या भेळीला तिघाचं लागतंय वरे.
काय झालं?
अरे तिघाच जळू दे, पण माझी लाखाची आबरू जाईल की पाचच्या बेळीनं.
आम्हाला भेळ नको ना काय नको, आम्हाला तुझ्या घरी नेऊन चहा पाजलं तर आमचं समाधान आहे.
मग
हा
चहा प्यायचाय का?
चहा प्यायचा.
घ्या साखर, पैसे देतो की माझ्याजवळ.
बदल ना.
आणि तुझ्या हाताला काय दुःख बिख उठले ते?
अरे बोलण्याच्या नादात आपण चौघ बी तसंच गेलो तर रानात वस्ती आहे, दुकान कुठलं तिथं?
हे बघ, आम्ही तुझ्या घरी येणार आहे चहा प्यायला.
हा
तुझी तू चलत चलत आपल्या दुकानात नाही ये आणि
हा
साखर घे.
आम्हाला आपलं चहा दे आणि आपलं आमच्या आम्हाला वाटत.
चला मग या की माझ्या माग.
चला.
ओय, राम राम.
आराम राहा.
आयला, एवढं 5-50 लाख कुठे चाललाय तुम्ही?
आम्ही होय इकडे का?
हा?
याला काय तर लबाड बोलून येत ना जाय घाल घरला घालव. माझी बायको आहे गरोदर, हे जी सावली पिवली पडली तर असलंच बी जन्माला आहे घालल घरात माझ्या.
बर, यायला ही काय तुझ्या बायकोचं पोट चाटायचं आहे होय?
ही सांगितलं होय.
ए काय झाले, काय झाले महाराज,
घ्यायचं नाही ना याला.
हा बर घ्या आता, चला
काय झालंय गोविंद पाटोळे?
आम्ही नंदाच्या घरी चहा प्याय चाललो या.
चहा प्याय चाललाय होय.
हा चल की,
मग मी येऊ का?
चल घे, ह्यानं साखर दिली या. बरं असू दे चल.
तोच म्हणला की
हे आता कुणाला बोलू नका, चला
आयला लागा, चला.
बसा.
काय झालं?
हा आपला वाडा आला,
हा
कुठं आहे
हा आपला वाडा आला.
अरे वा,
हे वाडा तुमचा?
बसा.
पावसाळ्यात कुठं राहताय?
हा?
मर्याईच्या देवळात असतो या.
नेऊ द्या खायला.
हा, शुक्रवार मंगळवार गाठून.
अरे नंदा, तसं रागाला जाऊ नको. हा वाडा बांधताना त्यावेळेस तुझी सोय काय होती पावसाळ्या?
असं म्हणलं वय.
हा
अरे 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 अरे, यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते वाड्याचं उद्घाटन केलं या.
बघा बघा,
लांब हात आहेत की रे.
बसा खाली.
बसू काय?
मग
ए बसा बसा बसा.
ए बसून घ्या, बसून घ्या.
आणि त्यावेळेस हा वाडा बनला.
शाबास.
अरे माणूस माणसाला भेटल्यावर माणूस की कधी विसरल का?
नाही
नाही नाही नाही
नाही नाही नाही
का तुम्ही रोज माझ्या गरीबाच्या घरी येणार आहे?
कशाला
नाही नाही,
नाही
येतोय?
अरे मी आता चहा पाजणार आहे.
हा
माणसाने नेहमी जन्माला आलं तर माणुसकी कमवली पाहिजे.
कमवली पाहिजे.
बराबर आहे.
भाद्राचा बाप कसा होता?
नाही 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 नाही, चांगला होता नारळ.
आज तुम्ही लय लहान होता, विचारा भास्करला.
अरे तुम्ही रोप्या टोप्या
हा
हा
रोज रोज रोज
हा
हा
5-50 माणसाची उठबस करत होता.
माझा बाप.
यांचा बाप
ह्याचा बाप
हा, आणि मग त्याचं नाव घालवेन का?
नाही
ए
ए तसं कसं
का
नाही नाही
लका?
घालवेन?
ए
अरे बापानं 50 माणसाची उठबस केली तर तुम्हाला चौघाची उठबस मला आत्ता होत नाही.
अरे का होणार?
का नाही होणार?
अरे होणार.
तुम्ही तिथनं उठा, इकडे बसा.
हा?
अरे
जागा बेकार आहे, जनावर बांधत होतो मी.
ए बसा म्हणल्यावर बसा गेला का नो इकडं?
अरे काय बसायला का?
बसा बसा.
काही आपली उठबस चालू आहे.
नाही नाही
काय जन्मात मिळवायचं आहे?
नाही रे बाबा,
ए नावाजा सीजीच्या गावात दिल्या
गावा गावा
काशीच्या गावात कोणाच्या नाही नाही
घेतल्या कुणाच्या जन्माला गेले? माणसाने जन्माला आलं तर नाव कमवून मेलं पाहिजे.
मेलं पाहिजे.
भाद्राचा बाप कसा होता?
कसा?
तुम्ही लय बारक विचारा की भास्करला,
हा
अरे तुम्ही बारक होता रे रोप्या टोप्या.
हा हा
त्याचा बहादराचा बाप कसा होता माहित आहे का?
विचार याला.
रोज 5-50 माणसाची उठबस करत होता.
नाही नाही, म्हाताऱ्यानं कर्तबदारी गाजवली रे.
मग माझा बाप तसाच होता.
हा
अरे बापानं 50 माणसाची उठबस केली तर तुम्हा चौघाची उठबस मला आत्ता होत नाही.
का होत नाही?
नाही
का नाही होणार.
का होत नाही?
होणार होणार.
चला तुम्ही तिथनं उठून इकडे बसा.
I I I I I I I I I Bhaskar, I I, माझी तर कंबर दुखायला लागली गड्या.
Mohan. हा
हे बघा, आपण विचार करा,
अरे पण ही चहाचं काय आहे काय यात?
त्याच काय नाही आपल्याला रातभर इथनं उठून इकडं बसा आणि इथनं उठून इकडं बसा म्हणत.
हा
त्याच्या आधी आपण सुधरून राहावा.
काय?
हो
पायातलं काढा आणि हातात घ्या.
हा
बर
आता जर तिथनं उठवलं का संगच आपण चौघांनी टाळू जोडा घालायचा.
ए ही बरोबर आयडिया काढली.
तिथनं उठून इकडं बसा म्हणला
हा
खरं.
आपल्याला कळत नाही. न्या कुठं आहे ते चपली.
हा
चला
काय जन्मात मिळवायचंय? काय मिळवायचं?
काय नाही रे बाबा,
का काय मिळवायचंय?
नाही नाही नाही
अरे माणसाचा जन्म म्हणजे एकदाच येणार आणि एकदाच जाणार.
जाणार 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 जाणार,
अरे जन्माला आलेला माणूस कधी तर मरणार.
मरणार मरणार.
अरे मरताना काय आपणाला माहित होणार आहे का?
नाही
नाही
म्हणून प्रत्येक माणसाने जन्माला आलं तर नाव कमवून मेलं पाहिजे.
नाही नाही.
कमवलं पाहिजे, कमवलं पाहिजे.
मेलं पाहिजे, मेलं पाहिजे.
भाद्राचा बाप कसा होता?
असा
सुधरून राहावा बर का, सुधरून सुधरून राहावा.
आज तुम्ही लय बारक होता.
हा
अरे रोप्या टोप्या
विचारा भास्करला.
बर,
ए ही बरोबर आहे गाड्या.
रोज 5-50 माणसाची उठबस करत होता याचा बाप. हा
तुम्हालाच माहित होता.
त्याच्या पोटी जन्म घेऊन मी त्याचं नाव घालवीन का?
नाही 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 नाही, हे
तुम्ही रोज माझ्या गरीबाच्या घरी येणार काय येणार आहे?
नाही नाही नाही.
नाही की
अरे बापानं 50 माणसाची उठबस केली, तुम्हा चौघाची उठबस मला आता होत नाही
अरे का बाबा?
का
का? नाही होणार?
होणार संग संग.
तुम्ही तिथंच बसा. उचलल्या काय रे कोणाच्या चपल्या ह्याने बिगर मापाच्या?
आयला त्यानं बघितलं काय हातातलं?
अरे मोहन, त्यांना ऐकलं बिकलं का आपलं?
हा
अरे आता काय करायचं?
आता हे तोंडात धरून पळायचं पुण्यावर.
काय रामोशाचा कुत्रा आहे वर.
तसं ना बा. ए ही बापाचं कट कर.
ए नंदा,
मग बसा की बायकोला बोलवतो.
आ
बसा बायकोला बोलवतो.
हा
काय जन्मात मिळवायचा
हा
नाही नाही नाही,
भाद्राचा बाप काय
तुझ्या बापाला लावली काडी तुझ्या.
तुझ्या बापाला नरसिंगपूरच्या पुलात घातला.
बापानं 5-50 माणसाची उठबस केली, आमच्या तिघा तिघा चौघाची हागवं करायला लागला बरे. इकडून उठा इकडे बसा, इकडून उठा इकडे बसा. त्याचं काय आहे का यात?
ते सगळं आता बंद कर नंदन, बाकीची नाटकं बंद कर. बोलव तिला,
तिला
तुझ्या बायकोला,
का म्हणलं माझी बदली झाली.
पाटाचं काढ नको रे.
तुझ्या बायकोला.
हा बायकोला बसा खाली, बायकोला बोलवतो.
हा
कारभार रे, मी तुझा नवरा आहे.
हा बाहेर कोण आहे? आणि मला कधी नवरा होताय मुडद्या?
अरे
अरे अरे का मारायला काय झालं मला?
आईचा का तोंड्या तुझ्या.
अरे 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 माझं घर नव्हतं लागा.
नंदा, तू आम्हाला कुणाच्या घरी बसवलं होतं?
माझा मित्र रामा काय काढी, अरे त्याच्याच दारात तुम्ही बसला होता.
बर लका बिचारी माऊली एकटीच घरी होती काय की?
होय का?
बरंच्या बरं त्या माऊलीनं जर गाडा फेकून आणला असतं, हे मोहन चव्हाण आपूट गिळलं असतं का नाही?
हा बघा
काय गाडा
काय लागा तुला अक्कल आहे का?
काय झालं
गाडा
गाडाव.
गाडाव खातो.
मी गाडा खातोय आणि ते विकतच.
आणि मग काय झालं?
आणि काय भाजून खातो
फार पाळून द्या की फार पाळून.
अरे पण नंदा काय कळते का नाही तुला?
आ? का?
अरे तुझ्या घरी नाही की आम्हाला?
अरे मला वाटलं माझंच घर आहे काय की.
हा?
तुम्ही दारात बसला,
तसं काय
हा?
मला वाटलं माझं घर तुम्हाला माहित आहे, तेव्हा ही दारात बसल्या मी अचानक बायकोलाच बोलवलं, त्यात लाईट गेल्यामुळे मला घर दिसेना.
नको नको चेष्टा करू नको, कुणा तर मार खायची पाळी येईल. तुझ्या घरी नेईन चहा पाज आम्हाला.
नाही माझ्या घरी नेतोय की.
आपलं घरी चालायचं बघा.
अरे मग घरीच नेतोय की.
चल मग चल ताबडतोब.
या माग
चला चला.
किती लांब आहे?
बसा बसा. आलं
आलं काय ग?
आलं का आता बघा बरं.
ही काय नंबर दिसला
किती
ह्याच्यावर नंबर आहे का?
मग 367
किती?
366 66 66.
कट सटासट करा आमच्यावर सुरुवात.
66 रे.
हा
बसा खाली, बायकोला बोलवतो.
बसा बसा.
घर तर आलंय का तुझं?
अरे घर असेलच.
असं
असं नाही.
लका?
ए तुम्ही तिघ जण काय गैरी स्वशावणी बसू नका.
हा? हा?
तुम्ही असं करा, उठून उभा राहा आणि अर्ध बसा.
का? हा
आधी बायको तर थांबायचं नाही तर पळायचं असं तिघांनी सुटून ते.
ए ही बरोबर आयडिया आहे बरं का.
बरोबर आहे.
नाहीतर मागाच्या काय खाली या दारात बसवल.
काय मला काय घर नाही होय? बसा खाली.
असेल ना का असेल
अरे ही काय दरवाजा भिंतीला
हा?
हा?
लाल रंगाचा.
आणि दुसऱ्याचं काय
नाही.
हा.
आयडियावर असते का?
कारभारने
का हो कारभारी, का का?
छाप
अहो पण
आली आली माणसं.
आली आली.
आज खाली
काय झालं भास्कर?
तुझ्या आईचं बुसकाट तुमच्या.
कुणाला?
अरे जीव मारेन
हा?
ए कुणाला?
बायकोला.
अरे मग तिकडं तोंड जाय की,
माझं दुःख तुम्हाला सांगितलं रे, तुम्ही भिवू नका.
आणि आमच्याकडे तोंड करून बोलतोय.
चाल बटून बिरा छाप.
अहो.
सोन्यासारखी मित्र दारात कुत्र्यावानी बसले.
रेवानी वाचली ती तुझ्या आईचा तंबाट्यावानी तोंडाचा. हा आला का कुत्री मांजरा मला करायला लागला आणि पाणी देखील दिलं नाही.
कब्बरच्यासाठी ती बी
हा
पोचला रे चहा तुझा.
अरे देत नाही म्हणून सांगितलं.
का काय 2 रुपयाचे बाप नाही.
अरे पण काय म्हणलं मी तुम्हाला?
हा?
अरे सारखं शिव्या देतोय.
दारात कुत्र्यावानी बसली म्हणजे आम्ही कुत्री आहे काय?